तर मंडळी आज आहे परीचा सातवा दिवस आणि अजून पण डिस्चार्ज नाही भेटलाय. आणि काय सांगशील सोनाली?
रिपोर्ट बाकी आहे ना परीचा यायचा, म्हणून नाही भेटला.
ओके ओके. आणि सगळं खिंड तीच लढवते. मी आपला सकाळी येतो का म्हणजे तरी कामावर नाही येतो इथेच आणि सकाळी पण इथेच असतो, पण दुपारचं ती सगळं सांभाळते. आणि तिची मोठी आत्या आणि छोटी आत्या आणि अनिकेत हे तिघं सध्या सांभाळत आहेत. मला पण थोडंसं कामाला जायला तर सुट्ट्या घ्यायला लागल्या असत्या परत, आणि परत मग नुकसान झालं असतं. पण पोरीसाठी काय नाही, पोरीसाठी येऊ शकतो, पण आता गावी गेलेलो आणि ते नुकसान झालेलं, फायनान्स वगैरे सगळं बजेट कमी होतं माझं.
फायनान्सचे रिपोर्ट
आणि आता ही आजारी पडली त्यामुळे आणखी थोडं त्रास आहेच, पण होईल ती बरी लवकर. आणि तुमच्या सगळ्यांच्या हां हां व्हिडिओ टाकलेली मी अपलोड केली, तुमच्या सगळ्यांच्या कमेंट बघितल्या, तर तुमच्या आशीर्वादाने परी लवकरात लवकर बरी होईल.
बरीच आहे. सगळ्यांना आशीर्वाद द्या,
आणि त्या पाठी असाच सपोर्ट कायम राहू दे.
आशीर्वाद राहू.
हो
हा काय
का आलं परी? हां म्हणजे एवढी बारीक झालेली ना तिला मीच ओळखत नव्हतो एवढी, म्हणजे हाय काय परी एवढी खेळायची.
म्हणजे परी नक्की आहे तरी पण वेगळीच वेगळीच झालेली, मस्ती तिची कमी, सर्व कमी झालं. पटकन काही कळलं नाही की तिला काय झालंय ते.
ओके.
मग झोपायची, खायची नाही, खाले की उलटी, हे सर्व तिला त्रास होता.
हां म्हणजे एक प्रकारे
पण ते कळून नाही आला एक प्रकारे, ती लहान असल्यामुळे तो कळून नाही आला. पण ती अशी सांगायची की पोट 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 करून दुखतंय पोट, पण काही समजलं नाही की का तुझं पोट दुखतंय ते.
हां ओके. आणि
एक महिना आम्ही ती आजारीच आहे गावावरून, म्हणजे असं बोलत नाही की गावावरून आल्यापासून आजारी आहे, पण एक महिना झाला ती अशी आजारीच आहे. तरी आम्ही आमचे दवाखाने चालूच होते.
कंटिन्यू.
चिरंजीव म्हणून हॉस्पिटल आहे लहान मुलांचं स्पेशलिस्ट, सुहास डॉक्टर आहे, ती तिची ट्रीटमेंट करत होते. पण त्यांनाही नक्की काय समजलं नाही की बाबा काय झालंय तिला. नंतर आम्ही सोनोग्राफी मी जेव्हा केली तेव्हा समजलं की बाबा तिला इन्फेक्शन आहे पोटामध्ये भरपूर. मग ते बोलले ते ऍडमिट करावंच लागेल तिला.
ओके. आम्ही पण करत नव्हतो सोनोग्राफी. सोनाली बोलली चला करूया आपण सोनोग्राफी, आणि तिने पुढे स्टँड घेतला एक प्रकारे जबरदस्ती, त्यामुळे ते समजला.
आणि डॉक्टर मला बोललेच नव्हते ना तिला काही सोनोग्राफीची गरज नाहीये, तू तुझ्यासाठी कर.
ओके.
पण मी माझ्यासाठी म्हणून सोनोग्राफी केली आणि हे असं निघालं.
हो लवकर माहीत पडलं म्हणून बरं झालं. आणि ती एवढी खेळणारी मुलगी खेळत पण नव्हती. सकाळी उठली का नुसती झोपून,
काही नाही, झोपून नुसती झोप तिच्यावर, तिच्यावर झोप.
रात्री झोपून, नाहीतर आम्ही दोघं
आम्हा आम्हाला असं वाटलेलं की बाबा तिला काय नजर लागली आहे का, का दुष्ट का असे काय, हे पण बघितलं, पण काहीच नाही.
हां
तर सांगितलं की दवाखाना,
<laughs> नाही तर मी कामावरनं आल्यानंतर ती माझ्यावर खेळत बसायची, पाया पाया करायची, ते पण नाही, ते पण सगळं बंद झालेलं.
इंजेक्शन द्यायला बोलो बोलो इंजेक्शन द्यायला.
थांब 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 थांब, इंजेक्शन द्यायला येते, तो लपून राहा.
तर मंडळी जेव्हा ॲडमिट केलं ना तेव्हा अनिकेतची तिकीट होती, ती पण ए सीची होती. आणि तो पण विचारा ती असं परीसाठी राहिला, त्याने तिकीट मला वाटतं कॅन्सल पण नाही केली, अशी सोडून दिली.
अशी सोडून कन्फर्म झालेली होती ना,
आणि तो पण आणि मेन म्हणजे कन्फर्म होती. आणि तो पण आमच्याबरोबर आला ॲडमिट करायला परीला.
तर
आणि अजून पण आहे तो, गेला नाही गावी जोपर्यंत परी बरी होत नाही तोपर्यंत बोलले असा की गावी जाणार नाही. आणि ते स्वतः पण सकाळी नाश्ता बनवून ठेवते परीसाठी आणि मी घेऊन येतो. आणि सकाळी सगळेच म्हणजे हेल्प करतायत, जशी छोटी आत्या मोठी आत्या ते पण अपडाऊन करतायत, कुर्ल्यावरनं इकडे येत आहेत स्वतःच्या स्वखर्चाने. छोटी आत्या पण संध्याकाळची असते, ललित पण असा मध्ये येऊन जातो. आणि सगळेच असे <laughs> परीसाठी.
सपोर्ट आहे आम्हाला.
<laughs> आणि मेन म्हणजे हां, एकटा असेल तर मग काय माझं खरं नव्हतं.
एकटा नाही तर काहीच करू शकलो नसतो ना. आता मी इथेच अडकली गेली, मी तर सात दिवस इथेच आहे,
हो, मी काय करतो, माझी रुटीन कशी झाली माहिती आहे, सकाळी आलो ना म्हणजे सकाळी इथंच असतो आणि नंतर मग इकडनं आंघोळ करतो थोडंसं
इथेच आंघोळ, इथेच सर्व आहे <laughs> सध्याला.
आणि परत मग कामावरनं सुटल्यानंतर काहीतरी बाहेर ना बाहेर ना घेऊन ना सॉरी अनिकेत देतो तो पण, आणि त्याने डबा बिबा काय दिला का पटकन मी इथे येतो, अंग परत झोपतो.
परत इथेच.
हेच असं रूट चालू आहे आपला. आणि कोणतरी कमेंट पण केलेलं ना सोनाली, पप्पा बिप्पा घेतात.
हा हा परीच्या ते पण बोलले होऊ शकतं, लहान मुलांची पप्पी घेऊन इथे बोलत होते.
हां, ते आम्हाला माहिती नव्हतं, म्हणजे ह्याच्याने पण इन्फेक्शन होऊ शकतं. हां, तेव्हाच माझी म्हणजे ट्यूबलाईट पेटली की बाबा असं पण होऊ शकतं, म्हणजे प्रत्येक इन्फेक्शन वेगवेगळं असतं
लहान मुलं काही सांगते आणि त्यांची इम्युनिटी पॉवर लो असते ना, मग त्यांना लहान मुलांना पटकन कॅच करतात.
आणि आणि सेन्सिटिव्ह असतात. आणि ही मेन म्हणजे चप्पल बिप्पल लय आवड तिला घालायची, त्याने हात बीत लावायची चपलांना.
चपटीची मी सांगू शकत नाही.
हां, प्रत्येक इन्फेक्शन वेगवेगळं असतं. तर ल- तुमच्या आशीर्वादाने आणि स्वामींच्या आशीर्वादाने परी लवकर बरी होईल आणि कधी डिस्चार्ज भेटतो असं झालेलं आहे.
रिपोर्ट आल्यावरती भेटणार आहे गुरुवारी, गुरुवारपर्यंत डिस्चार्ज भेटेल.
आणि हो, आणि सगळेच आम्ही कंटाळलोय, पटकन घरी जाऊ असं वाटतंय. परीला पण स्वतःला वाटतं की पटकन घरी जाऊ,
नाही नाही, परीचं हे घरच झालेलं आहे. <laughs> परीला नाही, ते आमचं घर आहे म्हणते.
दुसरं घर म्हणजे तिला वाटतं आम्ही नवीन घर घेतले आणि मस्त एन्जॉय करतोय.
एन्जॉय करतोय.
<laughs> परी बू कुठे झालं दाखव सगळ्यांना, बू दाखव.
बू दाखव, बू दाखव, बू कुठे?
इथे पहिले ना ह्या हातामध्ये होतं इंजेक्शन घेतलेलं,
हा, हे म्हणजे तीन तीन दिवस होता ना, मग तीन जास्त दिवस राहत नाही, मग फेल झाला. मग हात हा आऊट झाल्यामुळे हात हा असा सुजलेला, भरपूर सूज होती हाताला.
आऊट झालं हे.
मग ह्या हातावर काढून त्या हाताला हे केलेलं.
पण ते पण ते खूप बघितलं तर म्हणजे बघायचं वाटत नव्हतं. दोन तीन वेळा ते सिस्टर असं काढत घालत होते.
तिला जमत नव्हतं. मग ओटी मधनं सिस्टर आली, तिने ते घेऊन टाकला.
हा, म्हणजे खाणं तिने एक प्रकारे बंद केलेलं, आता तरी थोडंफार खाते तरी. अं, परी, ए परी, सध्या मोबाईलमध्ये तिचं लक्ष, म्हणजे जे काय घडलेलं तुमच्या प्रकारे मी जे सांगतोय. आणि आता येतील परत आपले.
लोक विचारत होते तिला नक्की काय झालं काय झालं, सगळे विचारत होते.
हा
काही नाही, तिला फक्त इन्फेक्शन आहे पोटामध्ये, ते पण झालंय क्लिअर. बाकी आम्हीच घाबरलेलो, काय सांगतायत डॉक्टरांनी.
होय,
सूज पण होती नॉर्मलची पोटामध्ये तिला, म्हणून ती जे पाणीही पियायची ते पण ती ओमेट करून काढायची. तिला म्हणजे काय पोटात त्या राहायचंच नाही, सगळं बाहेर.
म्हणजे
तर ती समजा बाबा आज सकाळी नाश्ता केलाय नऊ वाजता, तर ती संध्याकाळी सहा वाजता तो नाश्ता बाहेर, म्हणजे असं होतं.
<laughs>
तिला पचतच नव्हतं काय, डायजेस्टच होत नव्हतं जेवण.
मग डायजेस्ट होत नाही तर खाणार तरी कुठं ना. आम्हाला वाटतं की हा जाऊ दे,
आम्हाला वाटायचं की खात का नाहीये, खात का नाहीये.
तर मला आजारी पडलो तर मग काय वाटणार नाही, की ही आजारी पडली तर काय वाटणार नाही, पण ती ती आजारी पडली तर पूर्ण घर.
आपण कसं अंगावर काढतो, चल बाबा काय नाही, पण ते यांना काय जमत नाही.
परी, ए परी, सांग टाटा कर,
टाटा कर
बाय बाय कर परी, बाय बाय कर, thank you सगळ्यांना सांग, बरी आहे मी,
सगळ्यांना सांग बरी आहे म्हणून.
होय बरी आहे सांग.
आपली
तर मंडळी आई बाप्पांना पण यायला जमलं नाही, कारण कोंबड्या आहेत सगळ्या, ते चाळीस पन्नास काहीतरी कोंबड्या आहेत आणि मेन म्हणजे शेती पण आहे आणि शेती टाकून पण ते येऊ शकत नाही आणि पावसाने पूर्ण धुमाकूळ घातलेला आहे, पाऊस काही जातच नाही. त्यामुळे ते बोलले की
इंजेक्शन देईल ना मग तुला कळणार.
त्यामुळे बोलले की जरा दोन दिवस दे मला, की आम्ही दोन दिवस फक्त कापून विपून येतो, थोडं सुकून येतो परीसाठी. आणि ते पण राहिले नसते, पण ते अडकलेत त्यामुळे ते राहिलेत. आणि त्या कोंबड्यांचं काहीतरी विल्हेवाट कोणी म्हणजे कोणतरी सांभाळायला पाहिजे ना कोंबड्यांना. आणि आजी पण येईल आपल्या त्यांच्याबरोबर कदाचित, तर बघू आता कधी येत आहेत ते. चला, आणि ते आल्यानंतर परी पण आनंदी होईल परत एकदा, आणि <laughs> दोघांची गाठभेट झाली का मग टेन्शनच नाही मला. सगळं तुम्हाला तेपर्यंत सांगितलं मी, आता जातो, बाय बाय.